फॅमिलीच्या कोर्ट कचेरीमध्ये जर तुम्ही आलेत ना, फॅमिली कोर्टात जर तुम्ही कधी गेले तर नवरा बायकोची भांडणं ह्या त्या ह्या ज्या गोष्टी आहेत ना फार बघायला मिळतात. आणि त्यावेळेस माणसानं मन थोडं दुखतं माणसाला. वकिली हा व्यवसाय बाजूला, जज जे काम करतात ते सुद्धा बाजूला, त्यांना लोक नावं ठेवतात की त्यांना काम पाहिजे किंवा जज लोक काय ऐकत नाही, ते नुसतं Divorce करत बसतात. नाही, तसं नसतं. माझं तर एक मत आहे, लग्न करताना चार वेळा विचार करा, चार वेळा चौकशी करा मुलाची आणि मुलीची. त्याचं कुठं अफेअर आहे काय, कुठं काय आहे का, असेल तर तुटेल कसं, किंवा ह्या गोष्टींचा विचार करा, तिला विचारा, त्याची संमती काय आहे का, त्या चार वेळा चौकशी करा, त्यानंतर लग्न करा. आणि Divorce जर घेत असाल तर तुम्ही कमीत कमी शंभर वेळा विचार करा. शंभर वेळा विचार करून तुम्ही Divorce घ्यायचा, घटस्फोट घ्यायचा निर्णय करा. तुम्हाला सांगतो, तुम्ही Divorce घेताय, फार लहान लहान गोष्टींवर Divorceची कारणं इतके नगण्य कारणे असतात ना, म्हणजे ती म्हणजे सांगण्याची सुद्धा लाज वाटते त्या कोर्टमध्ये, असे नगण्य कारणे असतात. त्याच्यामुळे कुठून तरी भांडणं वाढत जातात आणि ती भांडणं घरापर्यंत, आपल्या आईबाबापर्यंत पोहोचतात, त्यांच्या इज्जतीपर्यंत पोहोचतात आणि शेवटी Divorceवरती, घटस्फोटावरती हे विषय येतात. आणि घटस्फोट घेण्यासाठी तुम्ही इतकी उतावळी झालेलं असता की तुम्ही विचार करत नाही तुमच्या संसाराचा. जेवढे तुम्ही दहा वर्ष पाच वर्ष एकमेकांना पती पत्नी म्हणून जीव लावलेला असतो ना, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही वाईट चांगल्या विसरून जाता. तुमच्या लक्षात राहतात एकमेकांच्या वाईट गोष्टी. घटस्फोट घेताना शंभर विचार वेळा विचार करा आणि तुम्ही चांगल्या गोष्टीसुद्धा आठवा की तुम्ही आपल्या पती पत्नीने आपल्यासाठी काय केलेलं आहे. वाईट गोष्टींचा विचार करणं सोडा. दुसरी गोष्ट, तुमच्या घटस्फोटामुळं तुमची जी लेकरं असतात, तुमची जी मुलं असतात, त्यांच्यावर त्या गोष्टीचा काय परिणाम होतो याचासुद्धा विचार करा. तुमची तुम्ही Divorce घेऊन वेगळं होता, पण त्यांना सांभाळायला कोणी नसतं. तुम्ही दुसरी दुसरी लग्न करता किंवा घटस्फोट झाल्यावर आपापल्या मार्गाला लागल्यावर प्रत्येकजण आपापलं दुसरं लग्न किंवा त्या याच्यात असतो, पण त्यात हाल होतात त्या मुलांचे, त्या लेकरांचे, त्यांना बघणार कोणी नसतं. आणि अशा परिस्थितीत तुमचेच नाही, तुमच्या मुलाचेच नाही, तर तुमच्या घरच्यांचे सुद्धा हाल होतात. कारण त्यांची समाजात नाचक्की होते की अरे बापरे, कसं काय Divorce झाला, हे झालं, ते झालं. आणि खास करून त्यांच्या इज्जतीला धोका पोहोचतो, त्या ते विचारात पडतात, त्यांना होणार त्या एराझारा त्या कोर्टात त्यांचं होणारं ते नाव खराब होतं आणि त्यां ते तुमच्यामुळे त्यांना त्रास होतो की आता कसं झालं, आपल्या मुलाचा आपल्या मुलीचा संसार मोडला, आता काय करावं, आता कसं करावं, हिच्याशी लग्न किंवा याच्याशी लग्न कोण करेल, आपल्या मुलाचं किंवा आपल्या मुलीचं काय होईल, हे विचार त्या घरच्यांनासुद्धा पडतात. त्यामुळं मित्रांनो, तुम्हाला मी शंभर वेळा सांगतो, शंभर वेळा लग्न करताना चारदा दहादा विचार करा, पण Divorce करताना मात्र शंभर वेळा विचार करा. तुम्ही एकच एक गोष्ट ठरवून ध्यानात ठेवून तुम्ही त्या Divorceच्या कारणासाठी तीच ते रेटत बसताना नाही.
जज साहेबसुद्धा तेच करतात. आतमध्ये आल्यावर तुम्हाला फक्त Divorce घेण्यासाठी बोलवत नाहीत, ते सुद्धा काउन्सिलिंगला पाठवतात. तुमचं तुटण्यापासून ते सुद्धा वाचवण्यासाठी प्रयत्न करतात आणि हे प्रयत्न किती वेळा केले जातात. पण काउन्सिलिंगला गेल्यावरती यांचं फिक्स ठरलेलं असतं डोक्यामध्ये, नाही नाही आम्हाला Divorceच पाहिजे, आम्हाला काही राहायचंच नाही, आम्हाला काही नांदायचंच नाही. अरे काउन्सिलिंग बसवली कशासाठी? त्यांचं ऐका. कदाचित तुमच्या तुम्ही फक्त एक दोन दोन चार वाईट गोष्टींमुळे तुम्ही रेटून बसलेला तुमच्या डोक्यात की आपल्याला हेच करायचं, पण तुमचा संसार बारा तेरा वर्षांचा, सात वर्षांचा, सहा वर्षांचा झालेला असतो, तुम्हाला लेकरूसुद्धा असतात, त्यांचा विचार करा. त्या व्यक्तीने किंवा आपल्यासाठी काय चांगले केलेलं आहे आयुष्यात किंवा आपण काय चांगले केले आहे त्या व्यक्तीसाठी आयुष्यात, ह्या गोष्टीसुद्धा लक्षात आणा. Divorce हा तुमच्या संसारावरचा एकमात्र पर्याय अजिबात नाही, कधीच नाही. विचार करा. आणि जर लयच भरपूर प्रमाणात त्रास असेल तर ती पाऊल उचला, पण तुम्ही कोणतरी सांगतंय म्हणून Divorce घ्या. आणि बरेच वेळा या प्रकरणांमध्ये बघितल्या झालं, Divorceची जी प्रकरणं होतात कोर्टात, यात अफेअर भयंकर प्रमाणात असतं, भयंकर प्रमाणात. कारण की त्या दोघांपैकी एकाचं कुठंतरी अफेअर असतं. लग्न झाल्यानंतर तुम्ही अफेअर करायची गरज काय आहे तुम्हाला? सुखात संसार करा. तुम्ही दोन क्षणाच्या त्या शारीरिक सुखासाठी जर आपल्या जोडीदाराला धोका देत असाल, याचे परिणाम तुम्हाला आयुष्यभर भोगावे लागतात. Divorce झाल्यावर तुमच्यासोबत कोणी लग्न करत नाही किंवा तुमची नाचक्की समाजात झालेली असते, तुमच्या आईबापांची नाचक्की झालेली असते, आणि त्या दोन मिनिटाच्या शरीर सुखासाठी, त्या क्षणिक आनंदासाठी तुम्ही तुमच्या साथीदाराला धोका देऊ नका. आयुष्यात अजिबात हा विचार करू नका. तुम्ही जर संसार मोड मोडण्यासाठी जर तुमचं बाहेरचं अफेअर हे का काम असेल, ब शंभर टक्क्यांपैकी पन्नास टक्केच हे अफेअरमुळे होतात. अफेअरमुळे त्या दोघांचं कुठेतरी अफेअर असतं. हा नालायकपणा किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या बंद करा. आपला संसार सोन्यासारखा संसार असतो, सोन्यासारखी मुलं असतात, त्यांच्यावर लक्ष द्या. तुमच्या करिअरवरती करिअरवरती लक्ष द्या. कामात कसं पुढे जाता येईल, अजून काय चांगलं करता येईल, पैसा संपत्ती कशी चांगली जमवता येईल, याच्यावर लक्ष केंद्रित करा त्या अफेअरपेक्षा. आणि दुसरं मोठं कारण असतं मारहाणचं. हे एक वैयक्तिक विषय आहे की मारहाणसुद्धा बऱ्याच गोष्टींमध्ये होते, म महिलांवरती किंवा त्या गोष्टींवरती, त्यांच्यावर सुद्धा अत्याचार होतात, हे सुद्धा कारण आहे. आणि तिसरं मेन मोठं कारण आहे, तुम्हाला सांगतो, शक घ्यायची परिस्थिती. तुमचा तुमच्या साथीदारावरती भरोसा नसतो. अशा केसेसमध्ये सुद्धा बरेच वेळा तुम्हाला संशय घेण्याची, शक घेण्याची ती सवय लागलेली असते आणि त्या सवयीचं रूपांतर हे भांडणांमध्ये होतं की तुम्हाला शक घ्यायची सवय असते, पण समोरचा साथी इमानदार असतो, पण त्याच्या मनाला कुठेतरी गोष्टी लागून जातात, खोचून जातात आणि त्याचा विषय शेवटी येतो त्या Divorceपर्यंत, घटस्फोटापर्यंत. तर त्यामुळं ह्या गोष्टी करताना शंभर वेळा विचार करा मित्रांनो. संसार हा लगेच मोडण्यासारखी गोष्ट नाही आहे, त्याच्यामुळं तुमचंच नाही तुमच्या अख्ख्या फॅमिलीचं नुकसान होत असतं. धन्यवाद.